मुळात परिवहन मंत्र्यांजवळ मी बोललो, त्यांना ह्याची कल्पना नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि अर्थमंत्र्यांनाही त्याचा ह्या गोष्टीला विरोध होता असं मला कळतंय. मग हे नक्की कोणाच्या डोक्यातनं सगळं बाहेर आलेलं आहे? आणि निवडणुका आल्याच्या नंतर सगळे जवळचे वाटतात. निवडणुका संपून आणि सरकार म्हणून 1-1.5 महिना झालाय आणि लगेच सुरू झालं आता सर्वसामान्याला पेळण्याचं, सर्वसामान्याला वेठीला धरण्याचं. उलट पक्षी आमच्या युनियन आहेत तिकडे, आम्ही भांडतोय तिकडे. आज एसटीची परिस्थिती अशी आहे, त्या गाड्या इतक्या जुन्या आहेत, खरं तर त्या एसटी कर्मचाऱ्यांना त्यांची पाठ थोपटली पाहिजे, त्यांचं कौतुक करायला पाहिजे. जुन्या एसट्या तशाच्या तशा रिपेअर करून त्या महाराष्ट्राच्या सगळ्या गावखेड्यामध्ये त्या धावतात आहेत. कारण एसटी आम्ही नेहमी सांगतो की गरिबाच्या, सर्वसामान्याच्या अंगामध्ये जसं रक्त आवश्यक असतं तशी एसटीची सेवा ही आवश्यक आहे. आता या सेवेलाच जर तुम्ही नख लावत असाल आणि मूठमाती देत असाल तर सर्वात प्रथम मी निषेध करतो या सगळ्या निर्णयाचा, सरकारचा निषेध करतो. आणि माझं म्हणणं तर यांनी परिवहन मंत्र्यांचा जर या गोष्टीला विरोध आहे तर त्यांनी येऊन सांगावं ना जनतेला, याचं कसं काय तुम्ही जस्टिफिकेशन करू शकता? याचं कधीही समर्थन होऊ शकत नाही. म्हणून त्याचा पूर्ण तीव्र शब्दामध्ये मी सरकारच्या या निर्णयाचा निषेध करतो. नाही, याच्यापूर्वी आम्ही याच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, मुंबईसारखी मोठी महानगरपालिका, जिल्हा परिषदा सगळ्याच गेली 3-3.5 वर्ष, नवी मुंबईला तर 5 वर्ष कंप्लीट झाली आणि अजून तिथे प्रशासक काम करतो आहे. आणि या आरक्षणाच्या नावाखाली खरं तर आपल्या घटनेच्या तरतुदीनुसार 6 महिन्यामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत आणि घटना ही सुप्रीम कोर्टाच्या पेक्षा मोठी आहे. सुप्रीम कोर्ट किंवा कुठलंही कोर्ट हे घटनेपेक्षा मोठं नाही, परंतु आम्ही पाहतो गेले 2.5-3 वर्ष हे सरकार आल्यापासून यांनी एक दुष्टचक्र लोकशाहीतलं सुरू केलंय. ते असं आहे की एखाद्या IAS अधिकाऱ्याची नियुक्ती करायची आणि त्याच्यामार्फत आपला सगळा एजेंडा चालवायचा. खरं लोकप्रतिनिधी असलेल्या ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अगदी ग्रामपंचायतीपासून देशाच्या अगदी याच्यापर्यंत, संसदेपर्यंत ही घटनात्मक चौकट जी आहे लोकशाहीची ती पार मोडून काढण्याचं पाप हे सरकार करतंय असा माझा आरोप आहे.